या देशव्यापी संपामध्ये आपण सहभागी आहे, काय प्रमुख मागणी आहे?
अखिल भारतीय कर्मचारी महासंघ आणि अखिल भारतीय स्तरावरील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने आज देशभर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये देशातील अकरा कामगार संघटना, केंद्र सरकारची सर्व कार्यालय आणि राज्य सरकारची सर्व कार्यालयांचे कर्मचारी सहभागी झालेले. प्रामुख्याने आमची मागणी आहे की सरकारी कर्मचारी आणि कामगार यांची चळवळ मोडीत काढण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्याविरुद्धचा हा आंदोलन आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यात आली, परंतु अद्यापर्यंत त्याची अधिसूचना जारी केलेली नाही, त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे. त्यासोबतच केंद्रीय कामगार संघटनांच्या विविध कायद्याच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम सरकारच्या वतीने करण्यात येत आहे, त्यासाठी हे आंदोलन आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची अनेक पदं रिक्त आहे, ही पदं तातडीने भरण्यात यावी अशी आमची आग्रही मागणी आहे. त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहे, ज्यामध्ये अनुकंपा आहे, खाजगीकरण आहे आणि रिक्त पदे आहे, हे भरण्यात यावे यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. ज्या पद्धतीने सात दिवसाचा बेमुदत संप सरकारी कर्मचाऱ्यांनी केला होता आणि राज्य शासनाच्या आश्वासनानंतर तो संप स्थगित करण्यात आलेला आहे, तो संप कायम करण्याचा सप्टेंबरमध्ये आमचा मनोदय आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने योग्य ते पावले उचलावी अशी अपेक्षा या निदर्शनाच्या माध्यमातून आहे. खाजगीकरणाच्या माध्यमातून भरती करण्यात येत आहे. आमची प्रमुख मागणी आहे की सरळ सेवा भरतीने सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. ज्या पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांनी या देशाच्या विकासामध्ये हातभार लावलेला आहे तो दुर्लक्षित करता येणार नाही. केवळ सरकारी कर्मचारी काम कमी करतात असं म्हणून खाजगीकरण करण्या यासाठी आमचा विरोध आहे.
आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचा जो पदभार असतो त्याच्या व्यतिरिक्त इतर कामे बी शासन सध्या करायला लावत आहे.
अर्थातच पदरिक्त असल्यामुळे ती कामं करावं लागतात आणि या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांनी कुठलीही तक्रार केलेली नाही.
पद पदरिक्त असल्यामुळं कामाचं स्वरूप वाढलं.
जनतेची कामं व्हावी यासाठी एक एक कर्मचारी चार चार पदभार सांभाळतो, तरी पण सरकारचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी काम करत नाही. जर चाळीस टक्के जागा रिक्त असताना सरकारीचं काम योग्यरित्या चालू आहे तर सरकारी कर्मचारी काम कमी करतात या गोष्टीला अर्थ नाही. आणि म्हणून आमची सरळ मागणी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांची पाच लाख जी रिक्त पद आहे ती भरण्यात यावी, सरळ सेवा भरतीने भरण्यात यावी आणि निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांची रिक्त पदे जर भरली तर प्रशासन योग्यरित्या चालू शकेल.
एक मिनिट रवी भाऊ.
मी गणेश जनवई, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, छत्रपती संभाजीनगर. आज पूर्ण देशामध्ये जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये आमची संघटना सुद्धा सहभागी आहे. त्याच्यामध्ये राज्य मध्यवर्ती संघटना असेल, आमची जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ असेल आणि विविध आमच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत. आमची एकच मागणी आहे की जे मागे पेन्शनचं अध्यादेश होता तो निघाला पाहिजे, त्यासाठी आजची प प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे इतर सातवा आठवा वेतन आयोग असेल, कर्मचाऱ्याच्या जो आता नवीन अध्याय हे निघतंय त्याला विरोध म्हणून आम्ही आजचं आंदोलन करत आहोत. जो पेन्शनचा.